ए, लगा लगा नको फोडू, लगा फोडू नको, फोडू नको.
त्या गायचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
ऐक ऐक लगा.
ही गाय बघू शकता, हिचा व्यवहार चालू आहे.
अरे मग मी का- मी ब- बोलणारा गडी नाही लई. बरं जाऊ दे, तू बी लई लय रांगत बसलास लगा, जाऊ दे.
लाईव्ह सांगोल्यातला व्यवहार बघू शकताय.
ही ही तर म्हणलोय, ही सोडून न्या जा आता, न्या जा, न्या जा. बर असं आहे काय? बर बर, मग असं असं नको तर असं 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 दे. ही पुन्हा नाही.
दूध किती चालू आहे? दूध
दूध अं, सकाळ साडेसहा, संध्याकाळी सहा.
साडेसहा सहा म्हणजे बारा तेरा लिटरचं माप आहे.
हा हा.
बरं, काय सांगितली किंमत?
हे जे पस्तीस
पस्तीस सांगितले. कितीपर्यंत मागते ती?
मागते ती बावीस तेवीस चोवीस.
बरं, काय इच्छा आहे तुमची?
अं, आपली एक सत्तावीसला द्यायची इच्छा आहे.
सत्तावीस. बरं, ते आता मग ते सांगितलं काय त्यांना?
हा.
बरं, तुम्ही व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारीच आहे काय? किती आणली त्या गाया?
एकच.
एकच आणली आहे. बरं, कुठून घेताय गाई?
इथंच आपलं बाजार.
इथल्या इथं घेऊन व्यापार करताय होय. बरं बरं, काय काय आजचा बाजार कसा आहे?
हाय बरं आहे. का धारणी बघून, जनावर बघून.
बरं बरं, म्हणजे गुरं चांगल्याला चांगला दर आहे म्हणाय.
हा चांगलं.
बरं, एक सत्तावीस आल्यावर सोडता येईल.
हम्म.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ती तसलं नाही राव, हे मोबाईलच नाही.
तसलं कळत नाही काय? बरं बरं, चालतं.